बारामतीत महाविकास आघाडीच्या वतीने सुप्रिया सुळे आणि महायुतीच्या वतीने उपमुख्यमंत्री अजित पवारांच्या पत्नी सुनेत्रा पवार यांच्यामध्ये प्रतिष्ठेची लढत झाली. जवळपास तब्बल 1.5 लाखाच्या फरकाने सुनेत्रा पवार यांचा सुप्रिया सुळे यांनी पराभव केला. पण हा पराभव प्रत्येकासाठी अनपेक्षित असल्याचं बोललं जात आहे. म्हणजे निसटता पराभव होणं आणि 1.5 लाखाच्या फरकाने पराभव होणं यामध्ये मोठा फरक आहे. त्यामुळे अजितदादा यांना मिळालेला हा फटका नेमकं कोणामुळे बसला हाही एक प्रश्न चर्चेत आहे. यामागे हर्षवर्धन पाटील, vijay shivtare यांच्या नावाचीही चर्चा होत आहे. याच संदर्भात या व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा करूया. नमस्कार, मी आदिती. शरद पवार विरुद्ध अजितदादा या दोघांमध्ये चुरशीची समजली जाणारी ही निवडणूक दादांच्या हातातून का निसटली, त्यामागचे काही कारणे मतदानाच्या आकडेवारीच्या माध्यमातून समोर येत आहेत. त्यानुसार अजितदादांना भाजप, शिंदे सेनेचे माजी आमदार हर्षवर्धन पाटील, vijay shivtare यांच्याशी असलेल्या अनेक वर्षांच्या हाडवैराचा जबर फटका बसलेला दिसतोय असं बोलल्या जात आहे. या दोघांनी आधी सुनेत्रा पवारांविरुद्ध रणशिंग फुंकले होते. देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदेंनी समजूत घातल्यावर दोघांनीही सुनेत्रांना इंदापूर पुरंदर विधानसभा मतदारसंघातून मताधिक्य देऊ असा शब्द दिला होता. प्रत्यक्षात त्यांनी तो पाळला नाही. भाजपचे पारंपरिक मतदान असलेल्या खडकवासला विधानसभा मतदारसंघातून मात्र त्यांना मताधिक्य मिळाल्याचे दिसते. शरद पवारांच्या नेतृत्वाखाली एकत्रित राष्ट्रवादीत काम करताना अजित पवारांनी हर्षवर्धन पाटील यांच्यावर विधानसभा निवडणुकीत प्रचंड टीका केली होती. तिथली स्थानिक विकास काम रोखत त्यांची कोंडीही करण्याचा प्रयत्न झाला होता अशीही चर्चा आहे. इतर प्रकरणांमध्येही त्रास दिला. या दादागिरीला कंटाळूनच हर्षवर्धन यांनी काँग्रेसमधून भाजपात प्रवेश केला होता असं बोललं जातं. हाच प्रकार अजितदादांनी पुरंदरचे शिवतारेंसोबतही केला. एकेरी भाषा वापरून वारंवार हल्ला केला. पुरंदर तालुक्यातील महत्त्वाच्या कामांना निधी मिळू दिला नाही. राजकारणापलीकडे जात पाटील माजी मंत्री विजय वैरभाव ठेवला होता. भाजपचे आमदार भीमराव तापकीर यांनी खडकवासला या भाजपचा प्रभाव असलेल्या मतदारसंघात सुनेत्रांना 21,696 मतांची आघाडी मिळवून दिली. परंतु इंदापूरमध्ये सुप्रियांना 25,889, भाजप आमदार राहुल कुल यांच्या दौंडमध्ये 25,531 मतांची आघाडी मिळाली. पवार कुटुंबियांचे कट्टर विरोधक काँग्रेस आमदार संग्राम थोपटेंमुळे 41,625, पुरंदरचे काँग्रेस आमदार संजय जगताप यांच्यामुळे 34,387 मतांची आघाडी मिळाली. महायुतीकडून उमेदवारी जाहीर होताच शिवतारे यांनी सुनेत्रा पवार यांचा 1.5 लाख मतांनी पराभव निश्चित आहे असे म्हटले होते. किंबहुना या पराभवासाठी स्वतः लढण्याचीही तयारी केली होती. हर्षवर्धन पाटील आणि त्यांच्या मुलीने अजितदादांविषयी जाहीर नाराजी व्यक्त केली होती. दादांचे आमदार दत्तात्रय भरणे इंदापुरात आम्हाला शिवीगाळ करतायत, धमक्या देतात, मग आम्ही त्यांना मदत का करावी, असा त्यांचा सवाल होता. त्यावर तोडगा काढण्यासाठी फडणवीसांनी इंदापूर, पुणे आणि मुंबईत बैठका घेतल्या. एकनाथ शिंदेंनी मुंबईत शिवतारेंची समजूत घातली. त्यांच्या तालुक्यातील विकास कामांना निधी मिळेल असं आश्वासन दिलं. प्रत्यक्षात त्यांनी मतदानात सुनेत्रा पवारांना फटका दिला. आकडेवारीत तरी तसं दिसतंय. सुप्रिया सुळेंना इंदापूरमधून 25,889, पुरंदरमधून 34,387 मतांची आघाडी. देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदेंनी घेतलेल्या बैठकी, घेतलेले परिश्रम कुठेतरी अयशस्वी झाल्याचं बोललं जात आहे. आता आपल्या मते बारामतीत अजितदादा यांचा पराभव का झाला असेल ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. धन्यवाद.